आयुष्याच्या प्रत्येक पावलावर कामी येतील या गोष्टी एकदा नक्की ऐका. आयुष्य हा बुद्धिबळाचा खेळ आहे. जर तुम्हाला टिकून राहायचं असेल तर चाली रचत राहाव्या लागतील. हरला म्हणून लाजू नका आणि जिंकलात म्हणून माजू नका. चंद्र मिळवण्यासाठी नेम धरा. चुकलात जरी तरी एखादा तारा हा तुम्हाला नक्कीच मिळेल. बुडणाऱ्यांना किनाऱ्यावरून सूचना देतात ते सामान्य आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांना वाचवतात ते असामान्य. अंधाराच नसता तर चमकणाऱ्या ताऱ्यांना काही किंमतच उरली नसती. अपमानाच्या पायऱ्यावरूनच ध्येयाचा डोंगर हा चढायचा असतो. जर तुम्ही त्या व्यक्तीची वाट पाहत असाल जी तुमचे जीवन वाचवणार आहे, तर तुम्हाला फक्त आरशात बघण्याची आवश्यकता आहे, कारण तुम्हाला वाचवणारी व्यक्ती ही तुम्ही स्वतः आहात. आपल्या मनासारखं कधीच घडत नसतं. हीच माझी ओळख असं नशीब म्हणत असतं. सुखाला सामोरे जाण्यातच खरे कौशल्य असते. त्यात जमिनीवर राहूनही आकाशात उडायचं असतं. अपयश म्हणजे संकट नव्हे, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते मार्गस्थ दगड आहेत. अपयशाने खचू नका, त्यामुळे अधिक जिद्दी व्हायला शिका. अविजय हाच आयुष्यातला सर्वात मोठा विजय असतो हे विसरून चालणार नाही. दुबळी माणसे ही भूतकाळात जगत असतात आणि सामर्थ्यवान माणसे भूतकाळातून शिकत असतात आणि आपले आयुष्य पुढे घडवत असतात. व्यर्थ गोष्टींची कारणे शोधू नका. आहे तो परिणाम स्वीकारा आणि पुढे चला. कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा. जेव्हा आपण काहीतरी नवीन करून पाहण्यासाठी तयार असाल तेव्हाच आपण पुढे जाऊ शकता. स्वतःचा विकास करा. ध्यानात ठेवा, गती आणि वाढ हीच जिवंतपणाची लक्षणे आहेत. प्रत्येक दिवशी जीवनातला शेवटचा दिवस म्हणून जगा आणि प्रत्येक दिवशी जीवनाची नवीन सुरुवात करत राहा. प्रयत्न करत राहा, कारण अशक्य आणि कठीण हे काही समानार्थी शब्द नाहीत.
प्रयत्न करत राहा, कारण सुरुवात ही नेहमी कठीणच असते. जसा तुम्हाला अनुभव येईल तसा तुमचा प्रवास सोपा होत जाईल. तुमचे कितीही वय असेल किंवा अनेक संधी हातातून गेलेल्या असतील तरीसुद्धा तुम्ही पुन्हा सुरुवात करू शकता. अशक्य हा शब्दच आपल्या शब्दकोशातून काढून टाका. जे तुम्ही ठरवाल ते शक्य आहे. असामान्य माणसाची तीन लक्षणे असतात. तो चुकीचे काम करत नसल्याने त्याला चिंता नसते. दुसरे लक्षण म्हणजे त्याच्याकडे ठाम विचार असल्याने त्याच्या मनात गोंधळ नसतो. आणि तिसरा लक्षण म्हणजे तो शूर असल्याने त्याला कशाचीही भीती नसते. उत्साह हेच सर्व काही आहे, फक्त ते गिटारच्या तारांप्रमाणे नीट आवळलेले असायला हवे. अशक्य ते शक्य करण्यात एक वेगळीच मजा आहे, त्यामुळे काहीही अशक्य आहे म्हणून सोडून देऊ नका. मित्रमैत्रिणींनो, हे विचार तुम्हाला कसे वाटले आणि उपयोगी वाटले का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. सोबतच आपल्या मायभूमी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला सपोर्ट केलं त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.